नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो आपल्या पार्ट्स ऑफ स्पीचच्या बेसिक फाउंडेशनल फंडामेंटल या व्हिडिओ सिरीजमध्ये, जिथे आपण noun हा टॉपिक आज आपण पाहणार आहोत. स्टेप बाय स्टेप प्रोसेसमध्ये noun चे किती प्रकार आहेत, किती टाईप्स आहेत आणि परीक्षेमध्ये तुम्हाला कशा कशा पद्धतीचे एक्झाम्पल्स किंवा कशा कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात, सगळं ए टू झेड डिटेल पाहणार आहोत. या अगोदर पार्ट्स ऑफ स्पीचची फॅमिली आपण डिस्क्राईब केलेली आहे, ज्यामध्ये एक noun अंकल आहे, वर्ब आंटी आहे, नंतर त्यांना एक मुलगा आहे प्रोनाऊन, नंतर त्यांच्या दोन मुली आहे ॲडजेक्टिव्ह आणि ॲडवर्ब, नंतर त्यांना दोन पेट पण आहे. तर हा सगळा जो फॅमिलीचा हा जो काय म्हणता येईल की ही फॅमिली जी आहे, तर ही फॅमिली जर तुम्ही अभ्यासली नसेल, पाहिला नसेल हा व्हिडिओ, थोडासा क्रिएटिव्ह लक्षात ठेवण्यासाठी हे पर्पजफुली बनलेला आहे. या अगोदरचा व्हिडिओ पहा, संपूर्ण फॅमिली एकदा लक्षात घ्या आणि नंतर मग noun वरती या. ओके, नाव आता noun आणि सब्जेक्ट असे दोन प्रकार आहेत. आता मोस्ट ऑफ the student यांना कन्फ्युजन यामध्ये आहे की सर वाक्यामध्ये noun आहे, noun ला सब्जेक्ट म्हणतात का किंवा सब्जेक्ट म्हणजेच noun का? तर नाही, वाक्यामध्ये noun आणि सब्जेक्ट हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत. आता आपण समजून घेऊया, सुरुवातीला समजून घेऊया की noun आणि सब्जेक्टमध्ये काय डिफरन्स आहे. सब्जेक्ट प्रेडिकेट हे देखील तुम्हाला समजेल. अगदी बेसिकपासून आपण पाहणार आहोत. जर तुम्ही व्हिडिओ, ओके ठीक आहे, चला, हे ॲप्लिकेशन आहे. ॲप्लिकेशन जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. यूट्यूबवरती सगळे व्हिडिओ जे आहेत तर रँडम डिसऑर्गनाइज्ड असतात आणि त्यावरती ॲडव्हर्टिजमेंट येतात. ॲप्लिकेशनमध्ये कशा प्रकारची ॲडव्हर्टिजमेंट नाही. ओके, तर सगळ्यात अगोदर काय आहे की सब्जेक्ट, सब्जेक्ट आणि noun. आता सब्जेक्ट आणि noun मध्ये डिफरन्स काय? Noun म्हणजे काय? फक्त नाव. ओके, एखादं नाव, राम, श्याम, अमोल वगैरे कुठलंही नाव असेल तर हे काय झालं? नाव झालं. पण हे नाव ज्यावेळेस एखाद्या सेंटेन्समध्ये येतं, सेंटेन्समध्ये येतं, ठीक आहे, आणि ह्या सेंटेन्समध्ये तो काहीतरी नायक किंवा हिरोचं काम करतो, म्हणजे काहीतरी ऍक्शन करतोय, त्यावेळेस ते noun सब्जेक्ट झालेला असतो. क्लिअर? नाव कोणतंही जनरल, कोणतंही नाव घ्या, रँडम कोणतंही नाव घ्या, ते नाव ज्या वेळेस सेंटेन्समध्ये येतं, एखाद्या Ram goes to school, okay, Ram goes to school. आता यामध्ये राम हे काय आहे? नाव आहे, ठीक आहे. पण राम नाव हे ज्या वेळेस या सेंटेन्समध्ये आलं तर राम हा काय झालेला आहे इथे? सब्जेक्ट झालेला आहे. ना बऱ्याच वेळेस सेंटेन्सेसमध्ये काय होतं की दोन किंवा तीन नाव असतात, noun जे दोन तीन असतात, पण ऍक्शन करणारा जो आहे एक, let's say की एक noun आहे, दोन noun आणि तीन noun, ठीक आहे. तर यामध्ये ऍक्शन करणारा हिरो जो आहे हा फक्त कोण आहे? एकच आहे. आणि हे बाकीचे जे आहेत तर हे ऍक्शन रिसीव्ह करणारे आहेत. ठीक आहे, तर हे काय होतील यावेळेस? सब्जेक्ट नाही होणार, सब्जेक्ट फक्त हा असेल. म्हणजे जो एखाद्या वाक्यामध्ये जो कर्ता असतो तो सब्जेक्ट, आणि नाव म्हणजे काय की पर्टिक्युलर कुणाचंही नाव, जरुरी नाही की प्रत्येक नाव हे सब्जेक्ट असलंच पाहिजे. ठीक आहे, आणि सब्जेक्ट नंतर असतं प्रेडिकेट. प्रेडिकेट, ठीक आहे, म्हणजे सेंटेन्स एक पिक्चर असेल तर त्या पिक्चरचा जो हिरो आहे तो कोण असतो? सब्जेक्ट असतो. आणि बाकीचा राहिलेला जो पिक्चर आहे तो काय आहे? आपला हा प्रेडिकेट आहे. नाव लाईव्ह मुलं जेवढे जेवढे पाहतायत प्लीज त्यांनी काय करा, समजतंय की नाही हे मला एकदा कमेंट करून सांगा. समजतंय? ऑलराईट, ठीक आहे. तर noun म्हणजे काय की रॅन्डम noun, सब्जेक्ट म्हणजे काय की तो त्या वाक्यामधला हिरो आणि त्या हिरोनी काय काम केलं हे सांगणार काय असतं? प्रेडिकेट. सिंपल, सोपी गोष्ट आहे. ठीक आहे ना. आता चला आपण आपण आपल्या noun जाऊया. आता सर्वप्रथम आपण पाहूया नाऊनचे किती प्रकार आहेत. आता आपल्याला पुस्तकामध्ये तुम्हाला जवळपास नाऊनचे किती चार पाच असे प्रकार सांगितलेले असतील, पण आपण भारतातली कुठलीही भारतातली जर तुम्ही स्पर्धा परीक्षा देण्याचा प्रयत्न करत असाल किंवा एम पी एस सी किंवा महाराष्ट्र शासनाची कोणतीही स्पर्धा परीक्षा जर क्रॅक करायची असेल तर तुम्हाला इन डिटेल अभ्यास इथून पुढे गरजेचा आहे. परीक्षेचं स्वरूप दिवसेंदिवस बदलत चाललेलं आहे, काठिण्य पातळी बदलत चाललेली आहे, त्यामुळे डिटेल्डमध्ये तुम्हाला मी शिकवणार आहे. आपल्याला अभ्यासामध्ये किंवा तुम्हाला अभ्यासामध्ये आतापर्यंत नाऊनचे किती प्रकार सांगितलेले आहेत? पाच किंवा सहा, त्यावरती नाही सांगितलेले, पण नाऊनचे नऊ टाईप आहेत. कुठले कुठले आहेत आपण पाहूया. आता नाऊनची डेफिनेशन पाहूया. A noun is a word that represents a noun is a word that represents a person, place, thing or idea. बऱ्याच वेळेस तुम्ही पाहिलेले person, place, thing or idea याला जे काही म्हटलं जातं, संबोधलं जातं, त्याला नाव म्हटलं जातं. ठीक आहे, या ग्रामर फॅमिलीमधले हे जे मामा आहेत, ठीक आहे, किंवा हे जे गृहस्थ आहेत यांनी काय सांगितलेलं आहे की मी जगातली जी कोणतीही गोष्ट दिसेल त्याला नामकरण देण्याचं काम माझं आहे. या फॅमिलीमधले हे हेड आहेत. ठीक आहे, एक्झाम्पल आपण काय घेऊया? कॅट, डॉग, इंडिया, हॅपीनेस. ठीक आहे, फिलिंग आहे. ठीक आहे, तर त्याचं नाम हे म्हणून काय शब्दांची जात आहे. ठीक आहे, कोणतीही व्यक्ती, वस्तू, जनावर असेल, विचार असेल, काही गुणवत्ता असेल, भावना असेल, या जगातले सगळे जे आहेत शब्द त्यांना काय म्हटलं जातं? नाम, noun असं म्हटलं जातं. आता क्विकली पाहूया की या नाऊनचे किती प्रकार आहेत. ओके, चला, आता नाऊनचे प्रकार वेगवेगळ्या पेजवर वेगवेगळे जर पाहिले ना तर ते लक्षात राहत नाही, म्हणून एकाच पेजवरती किंवा एकाच ठिकाणी नाऊन, नाऊनचे सगळे प्रकार आणि याचे काय केलेलं आहे, सगळे एक्झाम्पल इथे ठेवलेले आहे. एकाच वेळेस सगळ्या गोष्टी ठळकपणे जर समोर असल्या तर त्यांच्यातला डिफरन्स आपल्याला समजतो, त्यांच्यामध्ये काय सिमिलरिटी आहे ते कळतं आणि गोष्टी ठळकपणे समजायला लागतात. ओके, तर आपण सगळ्यात अगोदर काय करूया, नाऊनचे प्रकार पाहूया. पहिला जो प्रकार आहे तो काय आहे? नाऊनचा पहिला प्रकार म्हणजे कोणता? Common noun. ठीक आहे, कॉमन noun. आता कॉमन noun मध्ये काय आहे, जसं की कॉमनली यूज केलं जातं सगळ्यांसाठी डॉग. ठीक आहे, पर्टिक्युलर आपण एखाद्या कुत्र्याविषयी बोलतोय का? नाही, तर पूर्ण डॉग आले. सिटी, बुक, टीचर हे काय झाले? Common noun. ठीक आहे, आता कॉमन noun म्हणजे काय की सगळ्यांसाठी एकत्रितपणे वापरला गेलेला noun म्हणजे कॉमन noun. दुसरा आहे proper noun, जसं की टॉमी. टॉमी हे एका पर्टिक्युलरली त्या कुत्र्याचं प्रॉपर नाव घेतलेलं आहे. माणूस, ठीक आहे, पण माणसामध्ये जर अमोल देशमुख नाव दिलं म्हणजे तुम्ही प्रॉपरली मलाच नाव विचारताय किंवा माझंच नाव घेताय. That's a proper noun. Properly particularly त्याच माणसाचं नाव त्यालाच त्या नावाने ओळखलं जातं. That's a proper noun. Common noun. Tommy कुत्रा, मुंबई हे काय झालं, एक सिटी झालं. रिच डॅड पुअर डॅड हे काय झालं, एक पुस्तक झालं. ओके, आणि अमोल हे काय झालं, एक नाव झालं. शिक्षक भरपूर आहेत पण त्यामध्ये अमोल सर proper noun. ठीक आहे, आता तिसरं जे नाव आहे ते आहे कॉन्क्रीट noun. आता कॉन्क्रीट किंवा material noun देखील म्हणतात. ठीक आहे, नॉन लिव्हिंग गोष्टी ज्या आहेत, ज्या निर्जीव गोष्टी आहेत, त्यांचं जे नाव आहे that is a concrete noun. आता तुम्ही यामध्ये म्हणणार की ट्री सर हे नॉन लिव्हिंग आहे पण म्हणजे लिव्हिंग आहे पण नॉन लिव्हिंग का? ठीक आहे, तरी पण हे जे आहे ना तर मटेरियल नाव आहे. ठीक आहे, एका वस्तूचं किंवा याचं नाव आहे म्हणून यामध्ये टेबल, टेबल काय आहे, वस्तू आहे, मटेरियल आहे, कॉन्क्रीट आहे. ट्री, ॲपल हे नाव आहे. कॉन्क्रिटीकरण करतो आपण, सिमेंट वगैरे हे ते करतो, राईट. तर त्या पद्धतीने मटेरियलचं नाव पेन, फॅन हे काय आहेत, पर्टिक्युलरली काय आहेत, कॉन्क्रीट noun आहे. आता त्यानंतरचा पुढचा जो नाऊनचा प्रकार आहे तो आहे abstract noun. ज्या गोष्टी आपल्याला डोळ्याने दिसत नाही, ज्या गोष्टी आपल्याला फक्त फील करता येऊ शकतात. आपल्याला पंचज्ञानेंद्रिय आहेत, कान, नाक, त्वचा, डोळे, राईट. हे पंचज्ञानेंद्रियानं जे फील होत नाही त्याला म्हणतात काय? Abstract noun. जसं की फ्रीडम, स्वातंत्र्य. स्वातंत्र्य तुम्ही पाहू शकता का डोळ्यांनी, हातांनी टच करू शकता का, टेस्ट करू शकता का, स्मेल करू शकता का, त्वचेने कळतं का? नाही. हा, तुम्ही त्याला फील करू शकता, राईट? लव, कुणाचं प्रेम दिसतं का? ऑफकोर्स प्रेम दिसतं, पण डोळ्यात पाहिलं तर, पण एक इनविजिबल थिंग आहे, you can feel it just. Then justice, न्याय. न्याय हे काही दिसणारी गोष्ट आहे का? नाही, पण फील होते. तर जी गोष्ट किंवा असे noun, असे शब्द जे आपण आपल्या पंचज्ञानेंद्रियाने फील करू शकत नाही, that is abstract nouns. Okay, next पुढचं आपण बघूया काउंटेबल noun. काउंटेबल आणि अनकाउंटेबल. आता काउंटेबल म्हणजे काय की ज्याला आपण काउंट करू शकतो, एक दोन तीन चार पाच सहा सात काउंट करू शकतो. अनकाउंटेबल म्हणजे काय, जे काउंट करता येणार नाही. आता काउंटेबल noun मध्ये कोणकोणते आहेत? कॅट आहेत, कॅट्स. कॅटचं काय होतं? कॅट्स. ओके, हे काउंटेबल सिंग्युलरचं प्लुरल होतं, म्हणून हे काय झालं? Countable noun. आता अनकाउंटेबल noun म्हणजे काय? वॉटर, राईस, इन्फॉर्मेशन, पाणी. पाणी आपण असं कॅल्क्युलेट करू शकतो का? एक पाणी, दोन पाणी, तीन पाणी, हा आपण ग्लास म्हणू शकतो, ठीक आहे, पण ते ग्लास काउंट केल्यासारखं होईल, पाणी काउंट केल्यासारखं नाही होत. पाणी काउंट नाही होऊ शकत, अनकाउंटेबल नाव आहे. राईस टेक्निकली जर पाहायला गेलं तर आपण राईस काउंट करायला बसलो तर करूही शकतो, बट करायची गरज नाही आहे आणि ते पॉसिबलही नाही, म्हणून आपण काय इथं अनकाउंटेबल noun टाकलेलं आहे. इन्फॉर्मेशन, एक इन्फॉर्मेशन, दोन इन्फॉर्मेशन, तीन इन्फॉर्मेशन असं काय का नाही, म्हणून हे काय आहे? अनकाउंटेबल noun आहे. ठीक आहे, नेक्स्ट आपला जो प्रकार आहे नाऊनचा तो आहे कलेक्टिव्ह noun. कलेक्टिव्ह noun या सगळ्यांना मिळून जे कलेक्शन होतं त्या कलेक्शनला जर नाव दिलं तर that that is a collective noun. आता कलेक्टिव्ह noun मध्ये काय? टीम, फॅमिली, आर्मी, हे काय झालं? कलेक्टिव्ह noun आहे. टीममध्ये जसं क्रिकेट खेळत असेल तर टीममध्ये किती किती असतात? अकरा जण असतात. तर अकरा जणांची मिळून टीम झाली, अकरा जणांना कलेक्ट करून जी झालेली आहे म्हणून त्याला काय म्हणतात? Collective noun. Family, फॅमिलीमध्ये भरपूर मेंबर असतात, आई वडील भाऊ दादा काका मामी दादा, राईट? फॅमिली. Then army, आर्मीची एक ट्रूप असतो किंवा आर्मीमध्ये भरपूर लोक असतात, म्हणून तो काय झालं? कलेक्टिव्ह noun झाला. proper noun आहे का ते? नाही. हां, जर आर्मीमध्ये जर एखादा पर्टिक्युलर नाव असेल, त्याचं जर नाव घेतलं तर ते काय होईल? प्रॉपर नाव होईल. ठीक आहे, आर्मीला आपण काय म्हणू शकतो? कलेक्टिव्ह noun म्हणू शकतो. ठीक आहे ना. आता <clears throat> next आहे कंपाऊंड नाउन्स. कंपाऊंड noun, आता कंपाऊंड noun म्हणजे काय की दोन वेगवेगळे शब्द, पण ज्यावेळेस ते दोघी एकत्र आले त्यावेळेस जो तिसराच शब्द बनतो आणि तो noun असतो त्याला म्हणतात कंपाऊंड noun. जसं की फायर आणि फायटर.
दोन वेगवेगळे शब्द आहेत. फायर, फायटर, दोघांचा मिळून एक शब्द झाला फायर फायटर. हा काय झाला? Noun झाला. टूथ, दात आणि ब्रश, टूथ ब्रश म्हणजे हे काय झालं? Compound noun. Girl friend, girl वेगळं, फ्रेंड वेगळं, दोघांना मिळून शब्द बनला नवीन गर्लफ्रेंड. ओके, तर अशा पद्धतीने हे काय झालं? कंपाऊंड noun झालं. आता सगळ्यात शेवटचा जो noun चा प्रकार आहे नववा, तो आहे पझेसिव्ह noun. नाव आता पझेसिव्ह म्हणजे काय? सगळ्यात अगोदर अर्थ समजून घ्या, कारण नावातच सगळं काही असतं. आपल्याला जे आपल्या खेड्यापाड्यात गावांची जी नावं ठेवलेली आहेत ना, तर ती अशीच नाही ठेवलेली. ज्या गावाला सगळ्यात जास्त लिंबाचे झाडं आहे ते गाव कोणतं? लिंबेगाव. ज्या गावाला सगळ्यात जास्त पळसाचे झाडं, पळसगाव. किंवा ज्या खेड्यामध्ये सगळ्यात जास्त पळसाचे झाडं त्याला कोणतं? पळसखेड. राईट. अशा पद्धतीनेच आपल्या सगळ्यांचे नावं ठेवलेले आहेत. तर noun हे खूप इम्पॉर्टंट आहे. आता शेवटचा प्रकार पाहूया, पझेसिव्ह noun. पझेसिव्ह noun म्हणजे काय, की बाबा कोणावरती काही अधिकार आहे ते दाखवणारा शब्द म्हणजे पझेसिव्ह noun. जसं की हा जो पेन आहे, हा पेन अमोल सरांचा आहे. This is Amol's pen. Okay, this black pen is Amol's pen. तर त्यावेळेस ही अमोल्स पेन किंवा इथे राम्स बुक, ही जे पुस्तक आहे हे पुस्तक कोणाचं आहे? रामचं आहे. राम्स बुक, ते पझेसिव्ह नाव बनतं. कंपनीज सक्सेस, कंपनीचं सक्सेस, अपॉस्ट्रॉफी एस लागला म्हणजे ते काय? Possessive noun. Dog's tail, कुत्र्याची शेपूट, डॉग्स टेल, वाकडी ती वाकडी. राईट. तर अशा पद्धतीनं हे काय झाले, हे नऊ या noun या अंकलचे काय झाले, नऊ हे प्रकार झाले. ठीक आहे, हे त्याचे एक्झाम्पल झाले. आता आपण काय करूया की परीक्षेमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने प्रश्न येतात यांचे काय करूया आपण एक्सरसाइज करूया. ठीक आहे, तुम्हाला आता प्रश्न आहेत आणि त्याचं उत्तर देण्यासाठी तुमच्याकडे फक्त तीन किंवा खूप झालं तर पाच सेकंदाचा वेळ आहे. पाच सेकंदाच्या वरती जर तुम्हाला वेळ लागत असेल तर बिलीव्ह मी, स्पर्धा परीक्षा तुमच्यासाठी खूप हार्ड असेल. Alright, so let's get started. First question, identify the proper noun in the sentence. Einstein was a brilliant scientist. Einstein हा काय होता? ब्रिलियंट सायंटिस्ट होता. न होता या वाक्यामध्ये proper noun कोणता आहे? या वाक्यात सायंटिस्ट हे देखील एक नाव आहे आणि आईन्स्टीन आईन्स्टाईन हे देखील नाव आहे. तर यामध्ये proper noun कोणता आहे? proper noun कोणता आहे? आईन्स्टीन. सायंटिस्ट हे काय आहे? कॉमन noun आहे. ठीक आहे, आणि येस, ओके, तर याचं उत्तर काय आहे? आईन्स्टाईन.
Next question, choose the correct collective noun from the blank. Okay, या जागेतून आपल्याला काय करायचं? कलेक्टिव्ह noun टाकायचं आहे. A dash dash of geese flew over the lake. रिकाम्या जागी आपल्याला काय करायचं आहे? भरायचं आहे. काय? Collective noun. Okay, pack, flock आणि ग्रुप. ग्रुप म्हणजे काय? माणसांचं ग्रुप. ठीक आहे. पॅक म्हणजे काय? कार्स, काही नॉन लिव्हिंग थिंग्स असेल त्यांचा जो ग्रुप असेल तर that's a pack. आणि फ्लोक, फ्लोक म्हणजे काय? हवा. Okay, a flock of gee geese flew over the lake म्हणजे याचं उत्तर काय आहे? Flock, flock. Okay, find the abstract noun in the sentence. Now आता abstract noun म्हणजे काय? असं noun की जे आपण पंच ज्ञानेंद्रियाने फील करू शकत नाही. नाऊ आता यामध्ये टाका, Her happiness knew no bounds. तिच्या हॅपीनेसला काहीही बाउंड्र्या नाहीत. तर या ठिकाणी काय उत्तर असणार आहे? Happiness. Right, happiness. Next question चला, Identify the countable noun in the sentence. काय सांगितलेलं आहे? काउंटेबल noun इथं विचारलेलं आहे. काय आहे? She bought she bought three apples from the market. या ठिकाणी काउंटेबल noun काय आहे? ॲपल्स. ओके, थ्री हे नाही, थ्री नाही, ठीक आहे, हे काय आहे? ॲपल्स. या ठिकाणी याचं उत्तर असणार आहे. Next question, identify the uncountable noun in the sentence. Uncountable noun कोणता आहे हे तुम्हाला शोधायचं आहे. There there is too much noise in the room. Uncountable noun कुठला असणार आहे? Of course noise. ठीक आहे, तुम्ही मोजू शकता का? गोंगाट, एक गोंगाट, दोन गोंगाट, तीन नाही, तर त्या ठिकाणी नॉईज हे काय आहे? अनकाउंटेबल noun आहे. Now six question, find the compound noun in the sentence. Noun कोणतं शोधायला सांगितलेलं आहे? Compound noun. He put the toothpaste on the bathroom sink. आता या ठिकाणी कंपाऊंड noun कोणता आहे? टूथपेस्ट. Okay, toothpaste. Okay, आणि आणखी एक कंपाऊंड noun जर म्हटलं तर बाथ. ओके, म्हणजे आंघोळ, रूम म्हणजे खोली, बाथरूम आंघोळीची खोली म्हणजे बाथरूम, हे सुद्धा काय आहे या ठिकाणी कंपाऊंड noun आहे. ठीक आहे, पण सब्जेक्ट आणि प्रेडिकेट, सब्जेक्ट आणि noun मधला डिफरन्स देखील बॅक ऑफ the mind असू द्या. ठीक आहे, सब्जेक्ट काय आणि noun काय हे देखील तुम्हाला सेंटेन्स वाचल्या वाचल्या तुम्हाला कळालं पाहिजे. चला पुढचा प्रश्न, Identify the possessive noun in the sentence. Possessive noun, कुणाचा जर अधिकार दाखवायचा असेल तर त्यावेळेस जे noun वापरलं जातं that's a possessive noun. This is John's book. This is John's book. आता या ठिकाणी काय असणार आहे उत्तर? जॉन्स. ओके, अपॉस्ट्रॉफी एस आहे म्हणून इथं काय आहे? हे पझेसिव्ह noun आहे. Next question, choose the correct form of the noun. नाऊनचं correct form तुम्हाला इथे विचारलेलं आहे. The the teacher appreciated the students hard work. Choose the correct form of the noun. आता नाऊनचं करेक्ट फॉर्म विचारलेलं आहे. स्टुडंट, स्टुडंट्स, स्टुडंट्स आणि स्टुडंट्स या तीनपैकी कुठलं पझेसिव्ह noun असणार आहे? तर या ठिकाणी उत्तर काय आहे? स्टुडंट्स. ओके, अपॉस्ट्रॉफी एस लागलं तरच ते काय होतं? पझेसिव्ह noun होतं. ठीक आहे, स्पेलिंगमध्ये अपॉस्ट्रॉफी एस कुठे लागला याच्यावरतीच काय असतं की noun जे आहे कोणतं पझेसिव्ह noun याचा संदर्भ असतो. Okay, next question, identify the concrete noun. Identify the concrete noun in the sentence. इथे काय विचारलेलं आहे त्यांनी? कॉन्क्रीट नेम विचारलेला आहे, कुठला आहे? ओके, आता या ठिकाणी the cat slept on the mat. या ठिकाणी दोन noun आहे, कॅट पण आहे आणि मॅट पण आहे. ठीक आहे, तर यामध्ये सब्जेक्ट कोण आहे? सब्जेक्ट आहे the cat. ठीक आहे, मॅट हे पण noun आहे, पण noun इथे सब्जेक्ट आहे म्हणून आहे का? नाही. या ठिकाणी काय आहे? कॉन्क्रीट नाव आहे, मटेरियलचं नाव आहे, म्हणून या ठिकाणी कॉन्क्रीट नाव जर विचारलं असेल तर ते मॅट असणार आहे. नेक्स्ट आहे, ऑल राईट, ठीक आहे, चला तर आता आपला नाऊनचा जो कन्सेप्ट आहे तो आपला जवळपास ओके झालेला आहे. आपण अत्यंत बेसिक लेवलची माहिती अत्यंत सोप्या समजेल अशा शब्दामध्ये पाहिलेली आहे. आता परीक्षेमध्ये नाऊनवरती फार कमी प्रश्न विचारले जातात, तरी पण नाऊनची ओळख ही आपल्याला म्हणजे चटकन सेंटेन्स पाहिलं की ते लक्षात आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण पहिली एक्सरसाइज किंवा पहिला जो बेसिक फाउंडेशन जो आहे नाऊनचा तो आपण ठेवलेला आहे. आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण प्रोनाऊन पाहणार आहोत. नाऊनचा मुलगा म्हणजे कोण? प्रोनाऊन. जिथे वडिलांना जाता येत नाही तिथे मुलाला जावं लागतं. नामाऐवजी वापरला जाणारा विशेष शब्द म्हणजे कोण? प्रोनाऊन. प्रोनाऊनची आपण डेफिनेशन पाहणार आहोत, त्याचे किती टाईप्स आहे, त्याचे एक्झाम्पल्स घेणार आहोत आणि परीक्षेमध्ये कसे कसे प्रश्न विचारले जातात हे देखील आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Okay, so this is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.